पावसाळा सुरूच होता. हवेत गारवा, मनात गोंधळ आणि घरात गडबड. शीतलचं लग्न ठरलं होतं. तिच्यासमोर फक्त एक फोटो होता, आदित्यचा. गंभीर चेहरा, थोडा शांत, पण डोळ्यात खोल काहीसं. तिचं मन विचारांनी भरलेलं.
हा माणूस ज्याच्यासोबत मी उरलेलं आयुष्य घालवणार आहे, त्याला मी ओळखते का? आणि ओळख नसेल तर प्रेम कसं होणार?
पाऊस थांबायचं नाव घेईना. शीतलने पहिल्यांदा त्याला पाहिलं. शेरवानीत, हलकासा गंभीर पण आत्मविश्वासाने भरलेली नजर. फेरे घेऊन झाले. विधीसाठी तो तिच्या शेजारी बसला. प्रेम नव्हतं तिथे, पण शांत विश्वास होता. त्याने हलक्याच आवाजात विचारलं.
भीती वाटतेय तुला?
ती म्हणाली.
हो, पण पावसात सुद्धा चालत राहतो आपण, नाही का?
तो हसला. पहिले काही दिवस संकोचाचे होते. एक घर, एक पलंग, पण दोन वेगवेगळ्या विचारांचे लोक. तिला चहा आवडायचा गोडसर, त्याला फारसा नाही. तिला पाऊस प्यारा, त्याला जरा त्रासदायक. एक दिवस ती भिजून आली. तो वैतागला, पण काही बोलला नाही. फक्त टॉवेल देऊन म्हणाला.
पावसात भिजलीये ते ठीक आहे, पण जरा तब्येतीला जपून हं.
त्या लहानशा वाक्यानं तिचं मन हलकं झालं. त्यांचं प्रेम फुला इतकं नाजूक नव्हतं, पण मातीसारखं स्थिर होतं. एक संध्याकाळ, पावसाचा गंध, गच्च भरलेलं आभाळ आणि दोघं गच्चीवर. ती म्हणाली.
माझ्या मनात अजूनही एक प्रश्न आहे, आपण प्रेमात आहोत का?
तो गप्प, काही वेळ शांत, मग म्हणाला.
प्रेम म्हणजे काही लव्ह स्टोरी नसते शीतल. प्रेम म्हणजे तू भिजलीस आणि तुला ताप येईल अशी भीती मला वाटणं, ते प्रेम.
ती काही क्षण शांत राहिली, मग हळूच म्हणाली.
मग कदाचित मी प्रेमात आहे.
काळ सरत गेला. ते भांडले, हसले, रागावले, जवळ आले. प्रेम आता रोजचं झालं. त्याचं तिच्यासाठी गोड चहा ठेवणं, तिचं त्याच्या कपड्याला इस्त्री करून ठेवणं. एक दिवस त्याने तिला मागून मिठी मारली आणि विचारलं.
शीतल, आपण पहिल्या दिवसापासून प्रेमात होतो का?
ती म्हणाली.
अम, कदाचित नाही, पण आपण प्रेमात पडत गेलो, रोज थोडं थोडं.
बऱ्याच वर्षांनंतरची एक पावसाळी दुपार. दोघं बाल्कनीत चहा घेत होते. तिच्या डोक्यावर पांढरे केस, त्याच्या कपाळावर थोड्या रेषा. ती म्हणाली.
पाहिलंस ना, तो पहिल्या दिवसाचा पाऊस अजूनही आपल्याला भिजवतोय.
तो म्हणाला.
हो, आणि अजूनही प्रत्येक थेंबात तुझं पहिलं हसू मला दिसतं.
कधी एकमेकांना सांगितलं नाही, पण प्रत्येक कृतीत ते प्रेम बोलायचं.